सोशल मीडियामुळे अ, जसं मगाशी म्हटलं तसं की ते बघून, म्हणजे ते शेवटी आभासी विश्व आहे, तर त्यात दिसणाऱ्या गोष्टीही सगळ्या खऱ्या नसतात किंवा त्या तात्पुरत्या असतात.
हं, हं, हं. हं.
त्याच्यामुळे कोण स्वित्झर्लंडला जातंय, कोणी एक नवीन बिझनेस चालू केला, पंचवीस वर्षाच्या मुलींनी एखादा चांगला बिझनेस चालू केला, तर प्रत्येक माणसाला ते सगळं बघून असं वाटत असतं की अरे मी काय करतोय माझ्या आयुष्यात, माझं वय आता तीस पस्तीस झालं, अजून मी सेटल्ड नाहीये जॉबमध्ये, माझं सारखं घरी भांडणं होत असतात, नवऱ्याशी भांडणं होतात, सासू सासरे त्रास देतात.
हं. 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 हं.
तर आपण सतत ही तुलना डोक्यात कुठेतरी चालू होते. आपण कितीही कॉन्शियसली म्हटलं ना, नाही नाही मी नाही तुलना करत, मला माहिती आहे ते सगळं खोटं आहे, पण आपण तेच तेच जेव्हा बघत राहतो, त्याच्यात खूप वेळ घालवतो, तेव्हा त्या गोष्टींचा जे आपण बघतो त्याचा इम्पॅक्ट आपल्या मेंदूवर आणि आपल्या विचार करायच्या प्रक्रियेवर होत असतो.
हं. हं. हं, हं.
मग नकळतपणे आपल्याला त्या गोष्टींमधून, त्या गोष्टी जर आपल्याला आपल्या आयुष्यात मिळत नसतील त्या वेळेला, तर आपल्याला असं वाटत राहतं कुठेतरी आपण कमी पडतोय किंवा आपली तेवढी वर्थ नाहीये किंवा एक प्रकारचा निराशा येऊ शकते.
हं. हं, हं. येऊ शकतो.
आणि त्यातनं हे सगळं म्हणजे होपलेसनेस वगैरे या गोष्टींमुळे डिप्रेशन होतं.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी स्मार्ट मराठीला व्हिजिट करा आणि सोशल मीडियामुळे होणारे परिणाम या व्हिडिओला क्लिक करा.